Good morning. ट्रेनमधनं उतरलो, रिक्षा पकडली आणि डायरेक्ट आपल्या स्टोअरवरती. राईड अँड रायडर ही राईड आपली आज माळशेज घाटात जायचं आहे.
रूट दे देना एक बार।
एवढे रायडर झाले, हंड्रेड लोकांची नावं होती almost.
Thank you guys आने के लिए। Okay, it's a monsoon ride, so you know there are precautions to be taken. जत्रा मत बनाओ, लाइक एक के पीछे एक के पीछे एक एक गैप डाल के। लाइक अगर आपको लग रहा है कि मेरे आगे वाला बंदे ने अगर सडन ब्रेक मारा तो मेरे को रुकने का एक ब्रेकिंग डिस्टेंस रखना, ठीक है। मेरा सबसे अच्छा ब्रेकिंग है, मतलब मैं उसके एकदम चिपक के जाऊँ नहीं, आपके पीछे भी बंदा है, तो keep up distance where you can brake and it won't touch the front person. पहला चीज, गड्ढा मापने का रडार हमारे पास किसी के पास नहीं है, ठीक है। अगर गड्ढे में पानी है तो रुको, ठीक है। रुक के लेके जाने का मतलब नहीं है इंसान को, गाड़ी के साथ जाना है उसको, तो आराम से जाओ। You can't जज the hole how deep it is, go slow और स्टंट अवॉइड कर लो, इन the sense कि मैं कट मार के निकलूंगा उसमें स्लिप हो जाएगा। और अगर घाट रोड में अगर किसी ने गाड़ी पहली बार चला रहा है या फिर फर्स्ट राइडर है, चढ़ाई के टाइम फ्रंट यूज कर लो, बैक यूज कर लो, it's okay, but उतरते टाइम सिर्फ रियर यूज करना, फ्रंट अवॉइड करना ज्यादा से ज्यादा। एंड टर्निंग में जितना हो सकता है अपने लेन में रुको, उस वाले लेन में मत घुसो, ठीक है। एंड अगर आपको लग रहा है कि हाँ कुछ इशू है, मेरे गाड़ी में प्रॉब्लम है, सबसे लास्ट मैं रहता यूजुअली, ऑलमोस्ट सब टूल है मेरे पास, ऑलमोस्ट सब टूल है, तो we can do whatever best we can. Worst case scenario tow हो रहा है गाड़ी, टो हो जाएगा, उसका भी सीन नहीं है। You can sit in the back, we will drop the vehicle wherever it is needed. तो एनी इश्यू रुक जाओ। If you see me, you can see this vehicle easily, रुक जाओ, I will understand okay हाँ ये बंदे का है। और you know the location पहला किधर है, ब्रेकफास्ट पॉइंट मैप में डाल लो, will meet over there. बीच में एक पॉइंट रहेगा, सेकंड मीटर पॉइंट, जहाँ पे कुछ और राइडर्स मीट हो जाएंगे, वहां पे थोड़ी देर के लिए रुकेंगे।
लीड कौन कर रहा है?
मोस्टली मोस्टली नहीं रुकेंगे, ऑन the go वो लोग
जीतू भाई, हाँ तो बोल
ऑन the गो है क्या?
जाएंगे, वो लोग मोस्टली
लीड
लीड
लीड में मैं रहूंगा और देवा रहेगा।
हाँ जीतू लीड रहे।
देवा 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 चाय पीते, वो व्हाइट हेलमेट है एल एस टी वाला, व्हाइट रेड ग्राफिक्स वाला,
गाड़ी का नंबर प्लेट, गाड़ी का number plate
Zero one double five
one double five one double five है, वो लीड पे रहेगा, मैं रहूंगा five triple nine
one double five एक five triple nine one double one one double five one double five.
one double five.
zero one double five.
अच्छा आगे जीरो है क्या? तो चलो गाइस, ओके गिरो
एक सिंगल सिंगल या डबल के फॉर्मेशन में ही चलेंगे। आगे जाके रोड और छोटा होगा तो सिंगल का फॉर्मेशन ही रहेगा, लेकिन सेफ डिस्टेंस के साथ।
सिंगल कौन करना, और अगर किसी को ओवरटेक करना है
नो ओवरटेकिंग। और जो भी मोटो ब्लॉगर्स है वीडियो बनाना है तो आप थोड़े आगे रह जाओ, मतलब मेरे पीछे बट मेरे आगे।
बाद में वीडियो भेज देना।
और कोई भी फोटो खींचने के लिए बिना परमिशन नहीं रुकेगा, ठीक है।
और प्लीज मारा मारी।
आता जस्ट राईड स्टार्ट होणार आहे. बघू शकता तुम्ही, सगळे रायडर्स आलेले आहेत रेडी, पॅकअप, सगळे गिअर घातलेले आहेत, हेल्मेट्स, जॅकेट वगैरे सर्व रेडी आहे. Starting ride. दादा, जितू दादा, जितू दादा सगळ्यात पुढे राहणार आहे आणि आपल्या हायलास आणि मी मागे राहणार आहे. आणि आता आलो पेट्रोल टाकायला, पहिले पेट्रोल फुल करून घेऊया. या भैया पेट्रोल वाला साला पैसे जास्त घेतोय, पेट्रोल चोरी करतोय ह्यो.
कितना लिया जाए?
अभी तेरे गान में ढक्कन कैसा लगाया करे,
इसके लिए बोला बस के
निकाल.
बंद कर, उसको लगा चाय की
अभी क्या पैसा मागताय?
ये ना बाबा पैसे। दे सोड, दे सोड. और सूरज भाई.
आणि मस्त राईड चालू झाली आपली. आता आता पोहोचलोय आपण हेडुसण्याला, बदलापूर काटई पाईपलाईन रोडला लागलोय आपण. या, काय झालं?
पोचलो आता आम्ही पालेगावला. हे बघा मस्त राहायचं. सकाळचा मौसम एकदम थंड मौसम आहे, जाम भारी वाटतं आता गाडी चालवायला. आणि फायनली आम्ही आता एरंजाडची जी नदी आहे, काळी नदी इंद्रायणी, त्या चंद्रा नदी बोलतात, त्या नदीवर पोहोचलोय. आणि नदीवर सगळ्यांनी गाड्या लावल्यात मस्त पैकी. हे बघा.
Sir big fan, big fan sir, sir big fan.
क्या चाहिए आपको?
Sir new blogger का बिग फैन है सर।
<laughs>
वाला रोड है ना.
एकदम मस्त, जवळजवळ शंभर गाड्या झाल्यात, शंभर बाईक्स एकदम लाईनअप मध्ये आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा.
चलो चलो गेट रेडी निकलते.
कल आपके सफर में कोई दूसरा कॉलेज.
आणि येता येता आम्ही आता पोचलोय कुठं माहिती आहे का, तर पोटगावला. पोटगाव आहे मधल्या रस्त्याने. आणि आता थांबलोय थोडा सगळ्यांची वाट बघत, आणि मग नंतर निघूया ही आपली गाडी. तिकडे लाईन अप केलंय. आता मुरबाडच्या एकदम पुढं आलोय, पूर्ण ग्रीनरी झाले. गाडी चालवतो एक नंबर जबरदस्त. आलोय आता आपण टोकावडे गावाजवळ. हे टोकावडे गावचा बस स्टॉप आहे आणि आपला ब्रेकफास्ट पॉईंट फक्त इथून तीनशे मीटर पर्यंत राहिलेला आहे. आता इथं जवळच आहे कुठेतरी हॉटेल, तिथे आपल्याला थांबायचं आहे ब्रेकफास्टसाठी. हे टोकावडे गाव आहे, बघू शकतो तुम्ही. इकडनं आपल्याकडे शेतीसाठी माणसं जाम येतात शेतात काम करण्यासाठी. हॉटेल गार्गी आहे, इथं आपल्याला ब्रेकफास्ट पॉईंट आहे. आणि वॉचमॅन आहे, हे ध्रुमिल वॉच, हे ध्रुमिल वॉचमॅन आहे, वॉचमॅन रखा है इसको. <laughs> पोचलेत हे बघा इथं मस्त पोचले आता इथं हॉटेल गार्गी. इथं आपला ब्रेकफास्ट पॉईंट आहे. आता इथं बसल्यावर झालं नाश्ता चालू. नाश्त्याला आहे बुर्जी पाव, मस्तपैकी. नॉनव्हेजवाल्यांना बुर्जी पाव आहे आणि व्हेजवाल्यांना मिसल पाव आहे, पण त्याला मिसल पाव येत नाही.
नॉनव्हेज खातोय, नॉनव्हेज खातोय, नॉनव्हेज खातोय.
खा रे खा, अरे तुम्ही खा ना.
अरे अंडा आहे, प्रोटीन प्रोटीन.
हे बघा सगळ्यांनी बुर्जी पाव वगैरे खाल्ले, मिसळ पाव खाल्ले ना. आशिष भाई सेपरेट पर्सनल फक्त वडापाव.
वडापाव का टेस्ट कैसा था?
तर आता झालाय नाश्ता, सगळ्यांचे गिअरअप पॅकिंग वगैरे चालू आहे सगळे आता गिअर्स लाव. आणि आपला यश Yash यशला यशची वाट बघतो मी कधी नॉनव्हेज सुरू करतो याची.
यूट्यूब चैनल यश जावरे forty five subscribe करो, लाइक शेयर सब्सक्राइब। आज हमारे ब्लॉग के आज हमारे ब्लॉग में स्पेशल पर्सन एमडी सर आए आज।
अरे नॉनव्हेज नाही.
बिग फैन Dhrumil भाई अपने बहुत नाच रहे आज, लेकिन गाड़ी चलाने का शौक नहीं उनका आज.
Sir big fan. हाँ
क्या क्या हुआ क्या क्या हो गया
नहीं, गाड़ी हो गया मेरा, गाड़ी बाइक सब सब
मन भर गया.
क्या क्या हो गया?
मन भर गया मेरा गाड़ी चला के।
अच्छा तर चला आता भेटूया आपण डायरेक्ट आता रस्त्यावर तुम्हाला.
चलो गाइस, हेलो, आ जाओ आ जाओ, बहुत इंपॉर्टेंट है. चलो थोड़ा गियर अप हो गए वो, ठीक है. जितने हैं उतने. शुभम है, ये अपने राइड एंड राइडर ग्रुप का मेंबर भी है, अपने साथ राइड भी कर रहा है, और ये गार्गी होटल का ओनर भी है. और ये आज का जो ब्रेकफास्ट था पूरा इसकी तरफ से स्पॉन्सर्ड था. Thank you. ठीक है, तुला काय बोलायचं है?
प्रेम आहे आपलं, बाकी काय नाही, आपली माणसं आहेत.
ठीक है, गूगल पे फाइव स्टार रिव्यू कर सकते हो.
हा, गूगल पे रिव्ह्यू स्टार करो.
हाँ करो रे भाई लोग, रिव्यू करो. ओए यूट्यूबर
युट्यूबर लोग करो कुछ तो.
लोग बोल दिए, हो गया काम, काम हो गया.
<laughs>
अभी ये इसमें आ गया ना, मतलब देखो अभी
आप देखो कितने मिलियन व्यू होते हैं.
आता ब्रेकफास्ट आणि आता निघालोय, आता निघायच्या तयारीमध्ये माळशेजच्या रोडला परत सगळं लाईन पता करून पटकन निघून जाऊया आपण. माळशेज घाटीतून चालू झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता धबधबे पण चालू झाले, हे बघा. आपण जाऊया पुढे थोडा. माळशेज घाटामध्ये मध्ये पोहोचलोय आम्ही आणि इथनं व्ह्यू एवढा भारी आहे ना, आणि पूर्ण डोंगरातनं धबधबे आहेत.
इधर रुकेगा को
एक नंबर आहे बघा ना व्ह्यू बघा, पूर्ण डोंगरातनं धबधबे आहेत.
गाईज मी आता ऑलमोस्ट पोहोचलोय घाटाच्या वरती आणि इथे एवढा फॉग आहे ना, एक नंबर फॉग आहे. हा बघा, हा मॅप मध्ये तुम्हाला दिसतो ना माळशेज घाट आपला. आणि इथं फॉग बघा ना, खालचा काही दिसत नाही आणि पुढचा पण काही दिसत नाही. आता बघा गाडी आहे. हे बघा. एक नंबर. आपली हायलक्स आली आहे, मस्त वाटते बघा एकदम. बघा ताई आपली हायलक्स. आणि पूर्ण फॉग, पूर्ण धुका आहे. एक नंबर क्लायमेट आहे, मस्त पूर्ण ग्रीनरी. यश आहे, तुम्हाला तर माहिती आहे हो.
बाय.
आणि या दांडीच्या नादामध्ये त्याने गोप्रो खाली पडला.
गेली स्क्रीन पण गेली, वरची ग्लास गेले.
फुटला फुटला फुटला
फुटला.
दाखव.
गोप्रो फुटला,
नवीन घेऊ जाऊ दे.
ते निघते तीस रुपयाला भेटते.
गेला गेला गोप्रो गेला.
थांब ना, काढून ते.
सो गाईज आता आम्ही माळशेज घाटाच्या वरती आलोय, पण अशी इच्छा होते ना की आता कसली इच्छा होते इथं?
हा, आलोय. हा, पावसाची.
आमच्या भाव पाऊस
पावसाची इच्छा.
मग आता येतोय पाऊस
यायची अशी इच्छा आहे.
आला बाय, ऐकला
पाऊस आला.
आणि नाचायची आहे.
आला, नाचायची आहे.
आणि आमचा भाऊ ट्रकच्या हॉर्नवरती नाचलाय खूप चांगला, त्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला
हॉर्न बाजू नाचायचे.
ऑन वाजव, ऑन वाजव,
दाखवणार.
हॉर्न वाजा, हॉर्न हॉर्न हॉर्न.
ऑन वाजव, ऑन नाही. अरे काय कामाची नाही तुझी गाडी.
काय कामाची नाही गाडी, जाऊ दे. तो कैसे नाचताय?
मस्त इकडे सगळे गाडी बाईक लागलेले आहेत आपल्या सगळ्या. आणि आता आपण चाललो इकडे खालती फोटोशूटला.
भावाचा डान्स येणार आहे व्हिडिओ मध्ये.
चल एक डान्स होते, आपण गाणी टाकू.
तो बा तेरा तो बा तो.
टेंगे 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 टेंगे.
ऐसा हो दे सोड दे दे सोड दे सोड कर दे सोड दे सोड कर ना. अरे वो किधर बाइक लगाए आगे?
हाय, माझा व्हिडिओ काढलेला आहे ट्रक मध्ये हॉर्न वाजवता, ते मी तुला पाठवतो, तू टाक त्याच्यावर एडिट करून.
एक नंबर, एक number, thank you.
Horn horn horn.
Horn वाजव, हॉर्न आहे का? Horn horn. आम्ही प्रत्येक गाडीवाल्याला थांबून थांबून सांगतोय की म्युझिक वाला हॉर्न वाजवा, पण कोणी इथं हॉर्न वाली गाडी येत नाही. आणि पाऊस आलेला आहे. हे बघ, मागे बसलेला गाडीवरती, यो गाडीवर बाईकवर मागे बसलेला आहे. स्वतःची गाडी आहे पण मागे बसलेला. त्याची हालत पण अशी अशी झाली.
लयच गाण झालेलं.
आशिष भाई, प्रथमेश भाई, सरफी भाई काय भेटतच ना आज, कुठं आहेत काय समजतच नाही, पण आता इथं दिसलेत फायनली.
इधर ही टाइम लैप्स चालू है।
आणि आशिष भाई आज काय कुठले आहेत काय समजायला मार्ग नाही, रस्त्याला भेटतात सटकून निघून जातात.
हाँ हाँ, सब आ रहे हैं, फास्ट फॉरवर्ड में आओगे सब।
एकदम फॉग बी एक नंबर आहे, क्लायमेट एक नंबर आहे इथं. आणि आता आम्ही सेल्फी पॉईंटला आहे, इथं मस्त पॉईंट आहे ह्यो. पूर्ण फॉग आहे खालती, काहीच दिसत नाहीये. आता इथं आपण एक ग्रुप फोटो काढूया. बघा मस्त पैकी, पूर्ण खालचं काहीच दिसत नाहीये. इकडनं आपली मंडळी येते. हे बघा.
कॅमेरामॅन फोकस करो,
सूरज को रिकॉर्ड करना है तो बोलतो मी बोलतो कहना है क्या
कैमरामैन फोकस कर रहे हैं.
चॅनल टू my subscribe.
ए मेरा गोप्रो है.
सबस्क्राईब एवढे गाण में डाल के रखा गोप्रो बोल रहा है ये गेम बच जाएगा तेरा.
दिल मिले बिना ही
पूरा ब्लर हो रहा है.
पंग पंग
चॅनल हमारा पोंगो पोंगो टेंगे टेंगे.
टेंगे टेंगे टेंगे.
अबे वो चमड़ी मयूर किधर है?
टू थ्री.
हे बघ, ध्रुमेल ध्रुमेल घाटकोपरला राहतो ह्यो.
शर्मा गया.
ह्यो घाटकोपरला राहतो. लग्न त्याचं झालं नाही, पण फोटो असं करतो ना जसं बायकोच्या फोटोशूट लागले.
बायकोला फोटो पाठवायचे ना, लग्न करायचे आता, म्हणून फोटोशूट करून घेतोय.
तो शादी डॉट कॉम मध्ये प्रोफाईल बनवणार आहे, फोटो काढतोय तो.
आवडामध्ये फ्री मध्ये फोटोशूट होतं ना इकडे. आमच्या फोटोग्राफर आणलाय, दोन बॉडीगार्ड आणलाय, त्याच्यासोबत फोटोग्राफर फ्री आहे.
शादी डॉट कॉम में प्रोफाईल बनाना था.
आपण कुठं तीन दिवस तिकडे पंढरपूर, तुळजापूर, गाणगापूर, अक्कलकोट तिकडे फिरवतो, बिलकुल पाऊस नव्हता आणि काय क्लायमेट होता. पण आपला आपल्या एरियामधला क्लायमेट माळशेज घाट एक नंबर, जबरदस्त. फॉग आणि फॉग आणि फक्त फॉगच, मस्त. आता झालो रेडी परत आणि पुन्हा आता परतीच्या प्रवासाला निघतो आपण. बघा मस्त पैकी सगळे पॅकअप झाले, रेडी झाले. ही आपली गाडी. यश भाई काय प्लॅन?
भाई मेरे को ये एक दो क्लिप भेज मेरे को ब्लॉग में डालने के लिए, तेरे क्लिप चलेगा ना?
शंभर टक्के शंभर टक्के. कुठला कुठला पाठवू सांग फक्त.
तू सगळं पाठव, मी टाकेन मग माझ्या हिशोबाने.
ठीक आहे, चालेल चल. आणि आपल्या गाडीची हालत बघा, नंबर पण नाही दिसत. हे बघा, आणि नंबर पण नाही दिसत गाडीचा.
परत तिकडनं खालती उतरत हॉटेल पर्यंत आलो.
आणि इथं माझ्या मॅगी, मका, वडापाव सगळं विकायला आहे मस्तपैकी. तर फायनली आता वाजले दुपारचे अडीच आणि पाच दिवसांनी आपल्या घरी आलोय आपण. हे बघा, पोहोचलो आता घरी. आणि मस्तपैकी ही आपली गाडी, तिचा अवतार बघा जरा. आता हिला डायरेक्ट आपण देऊ रिकोटिंगला, सिरॅमिक कोटिंगला देऊ डायरेक्ट मस्तपैकी. आणि व्हिडिओ कशी वाटली, जर आवडली असेल तर एक लाईक करा. चलो, आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चलो, तोपर्यंत गुड बाय.